श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जर घराला नजर लागली असेल तर त्याची लक्षणे आणि उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एखाद्याचा तळतळाट लागला असेल तर त्याची लक्षणे आणि उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नजर दोष, घराला नजर, सर्व प्रकारची माहिती आणि उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं सगळं सुरळीत चालू असताना, आपल्या घराची प्रगती होत असताना अचानकपणे असे काही आपल्या घरात बदल व्हायला सुरुवात होते की आपण म्हणतो की आपल्या घराला कुणाची तरी नजर लागली आहे किंवा ज्या गोष्टी अगोदर चांगल्या होत्या त्या गोष्टीमध्ये आता खूप काही अडचणी निर्माण व्हायला लागले आहेत. घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण व्हायला लागलेला आहे किंवा मुलाला मुलीला नोकरी लागत नाहीये. म्हणजे जी आपली प्रगती सुरू होती ती प्रगती आता थांबल्यासारखे वाटू लागली असेल तेव्हा आपल्या मनात असे प्रश्न पडतात की कोणाची तरी आपल्या घराला नजर लागली आहे. पूर्वी आपल्या घरात किती सुख शांती समाधान होते आणि आता अचानक असे काय झाले की आपल्या घरातील सुख शांती सगळं काही हरवलेलं आहे. तर आज आपण अशीच काही लक्षणे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, जी आपल्या घराला नजर लागली आहेत त्याबद्दल आणि त्यावरचे उपायसुद्धा जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर नेहमीच राहील. घर म्हणजे नुसत्या भिंती नसून त्या घरात आपण सर्वजण एकत्र म्हणजे आपले आजी आजोबा, सासू सासरे, नणंद भावजय किंवा नणंद जावा या सगळ्या आपण एकत्र राहत असतो. पतीची जबाबदारी असते की त्यांनी त्याच्या घराची पूर्ण जबाबदारी घ्यावी आणि पत्नीची हे जबाबदारी असते की तिने घराकडे पूर्ण लक्ष द्यावे. म्हणजे कोणाचाही ऐकून घरामध्ये भांडण तंटा करू नये. ह्यात हे काम पत्नीचेही असते. कारण जर घरातील स्त्री बाहेरील लोकांच्या बोलणे खरे मानत असेल त्या घरामध्ये भांडण व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे घरातील स्त्रियांचं हे काम आहे की कोणाचं ऐकावं कोणाचं ऐकू नये. त्यामुळे आपल्या घरात भांडणे होणार नाहीत. तर आपण असं म्हणतो की आमचे आम्ही सोन्यातून विश्व निर्माण केलं आणि अचानक असं काय झालं की आपल्या घराची प्रगती थांबली आहे. तर अशाच काही लक्षणे आपण जाणून घेऊया.
तर सगळ्यात पहिलं आपण आपल्या हॉलमध्ये स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांचा फोटो हा आपल्या हॉलमध्ये लावावा. कधीही चुकू नये आपल्या हॉलमध्ये आपल्या फॅमिली फोटो लावू नये. त्यामुळे बाहेरील व्यक्ती आपल्या घरात जेव्हा येतात तेव्हा त्यांचे लक्ष हे आपल्या फॅमिली फोटोकडे जाते आणि तेव्हा त्यांच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मक भाव निर्माण होतात आणि तिची नजर लागते. ती नजर आपल्याला लागते आणि हळूहळू आपल्या घरातील जे हसतं खेळतं वातावरण असते तर त्याच्यात बदल व्हायला सुरुवात होते. म्हणजे बाहेरील व्यक्ती जेव्हा आपल्या घरात येते तेव्हा तिच्या मनात असे प्रश्न निर्माण होतात की किती छान फॅमिली आहे, किती हसतं खेळतं कुटुंब आहे आणि ही नजर आपल्याला लागते. यासाठी घरात चुकूनही आपला फॅमिली फोटो लावू नका. तुम्हाला लावायचाच असेल तर तुम्ही बेडरूममध्ये लावा, परंतु चुकूनही हॉलमध्ये आपला कुटुंबाचा फॅमिली फोटो लावू नका. तुमच्या हॉलमध्ये दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो हा तुमच्या हॉलमध्ये अवश्य लावा. म्हणजे जेव्हा बाहेरील व्यक्ती तुमच्या घरात प्रवेश करेल तेव्हा तिला पहिल्यांदा हा फोटो दिसेल आणि जे काही नजर आहे, जो काही त्या व्यक्तीची नकारात्मक दृष्टी आहे ती त्या महाराज महाराजांचा फोटोमुळे तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. कारण दत्त महाराज हे कोणतीही वाईट शक्ती आपल्यापर्यंत पोहोचू देणार नाहीत. त्यामुळे दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो तुम्ही हॉलमध्ये नक्की लावा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये नक्की काही बदल घडायला सुरुवात होईल. तुमच्या घरात जी थांबलेली प्रगती होण्यास सुरुवात होईल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. अजून काय नजर बाधा होते. काही वेळेस काय होतं, घरातल्या इलेक्ट्रिक वस्तू बंद पडतात, अशा वेळेस सुद्धा नजर बाधा लागू शकते. घरातला अचानक न लीक नळ लीक होतो, अशा वेळेस सुद्धा नजर बाधा असते. किंवा घराच्या भिंतीला तळे जाणे, घराच्या भिंतीचे पाकुर्ते जाणे हे सुद्धा घराला नजर लागल्याची लक्षणे आहेत. घरामधल्या व्यक्ती अचानक आजारी पडू लागणे, लहान मूल असेल तर ते सतत रडणे, अचानकच शाळेत जायला नाही म्हणणे, अभ्यासात मागे पडणे, नापास होणे किंवा ती मुलं जी आहेत ती वेगळ्या मार्गाला लागणे, फोनचा त्यांना अतिप्रमाणात जास्त नाद लागणे, तुम्हाला मुलांनी उलटे बोलणे ही सगळे नजर लागण्याचीच लक्षणे आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये अपघात होणे, घरामध्ये मोठी संकटे येणे, व्यक्ती ॲडमिट होणे, ताप येणे, अखंड डोके दुखणे, झोपेमध्ये जे आपण म्हणतो ना रात्री विचित्र स्वप्न पडणे, स्वप्न पडून दचकून उठणे, ही सगळी कारणे असतात. अतिविचार किंवा नजर लागणे या गोष्टीमुळे हे सर्व होतं. आणि यापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर आपल्याला सगळ्यात आधी महाराजांची सेवा हा सगळ्यात मोठा मार्ग आहे. सगळ्यात पहिला उपायच म्हणा की महाराजांची सेवा आणि अवधूत चिंतन. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा ज्या घरामध्ये जप होतो किंवा अखंड जप लावला जातो त्या घरामध्ये नजरबाधा कधीही लागू शकत नाही. आता लागलीच आहे, लागू शकत नाही हा पर्याय वेगळा लागली आहे, पण आम्हाला काढायची आहे. अशा वेळेस काय करावं तर अशा वेळेस तुम्हाला मी एक दोन तीन उपाय या ठिकाणी सांगत आहे, ते तुम्हाला करायचं आहे. गुरुवारी दत्त किंवा महाराजांची मूर्ती घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे. सुंदर सगळं आपलं फूल अत्तर जे काही आपली सेवेमध्ये आहे ते सगळं काही करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा नुसतं श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी गुरुवारी जप करायचं आहे. ते झाल्यानंतर हनुमान चालिसा आणि भीमरूपीचे जोरात पठण करायचे आहे आणि दत्त महाराजांजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला लागलेली भूत प्रेत बाधा करणी किंवा वाईट नजर हे सगळे काही निघून जाऊ दे. आणि दोन उदबत्त्या हे सगळं करताना लावायचं आणि त्याची जी विभूती आहे ती विभूती घरातल्या पाण्यात घाला, सगळ्यांनी ते पाणी पिऊ द्या किंवा प्रत्येकाला लावा. तसेच आपण काय करणार आहोत किंवा आपले पुढचे प्लॅनिंग काय आहे किंवा आपल्याला कोणत्या कोणत्या मार्गाने पैसा आपल्याला घरात येतो ते कधीही कुणाला सांगू नका, कोणाशी शेअर करू नका. त्यामुळे सुद्धा घराला नजर लागते. तुमचे जे सक्सेस आहे ते नेहमी गुपित ठेवा, त्याचं प्रदर्शन करू नका. कोणाची नजर कशी असते हे आपल्याला माहीत नसते आणि मग तीच नजर आपल्या घराला लागते आणि मग आपल्या घराची प्रगती थांबते. यासाठी आपण काय करतो आणि कोणत्या मार्गाने पैसा कमवतो किंवा आपण कोणत्या वस्तू घेतो, आपण कुठे कुठे जातो हे कोणाला सांगू नये. यामुळे सुद्धा आपल्या घराला नजर लागते. अशा काही गोष्टी आहेत त्या नेहमी सिक्रेटच ठेवल्या पाहिजेत. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घराला नजर लागली आहे तर घरामध्ये रोज तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. अकरा वेळा किंवा तीन वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एक एक पेला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अगरबत्ती अशी लावायची की त्याच्यातील अगरबत्तीचा जो अंगारा आहे तो पाण्यात पडेल आणि अकरा वेळा किंवा तीन वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि ते अंगाराचे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचे आहे आणि घरातल्या सर्व व्यक्तींना ते पिण्यासाठी द्यायचे आहे. हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या घराला किंवा तुमच्या घरात जो काही नजर दोष बाधा झाली असेल ती दूर होईल आणि घराचं सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल किंवा तुमच्या घरातील लोकांवर जी काही नजर दोष लागली असेल, सावट असेल तर ते दूर हो होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.